Vikrant Manore, computer point C programming या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. lesson 3 नंबर आपण पाहतोय, theory lesson आहे हा. याच्यामध्ये आपण सी प्रोग्रामिंगमध्ये व्हेरिएबल प्रकार काय असतो आणि keywords काय असतात, व्हेरिएबलचे काय रूल्स आहे, कीवर्ड कशासाठी इम्पॉर्टन्स आहे, हे सगळं आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत ह्या व्हिडिओ सेक्शनमध्ये. तर चला आपण बघूया की व्हेरिएबल याचा अर्थ काय आहे. तर आपल्याला हे सांगायचं आहे की ही प्रोग्रामिंग जी आहे सी प्रोग्रामिंग, ही पूर्ण मराठीमध्ये एक्सप्लेन केली जात आहे. तर बघा व्हेरिएबल सी काय आहे. सी व्हेरिएबल या व्हेरी या शब्दाचा अर्थ असा आहे की काही नावाने आपण कॉम्प्युटरच्या मेमरीमध्ये जागा राखीव करून ठेवतो. व्हेरिएबल म्हणजे काय की एक काही नाव देऊ आपण एका जागेला मेमरीमध्ये, स्टोरेज एरियाला, आपल्याला प्रोग्राममध्ये त्याचा वापर करायचा आहे मॅनिप्युलेट करण्यासाठी. म्हणजे मला काही जर साठवायचं असेल तर मी त्याला व्हेरिएबल म्हणेल आणि त्याला काही नाव देईल आणि कॉम्प्युटरच्या एक विशिष्ट मेमरीच्या कप्प्यामध्ये ते साठवून ठेवेल आणि मला जसं लागेल म्हणजे मॅनिप्युलेट त्या पद्धतीने मी त्याला कॉल करेल. हा व्हेरिएबल लिहित असताना आपण काय काळजी घ्यायला हवी. व्हेरिएबलचं नाव हे कुठलंही ABCD पैकी झेडपर्यंत लेटर्स चालतील. व्हेरिएबलच्या नावामध्ये डिजिटसुद्धा चालतात आणि अंडरस्कोर कॅरेक्टरसुद्धा चालतात. पण याच्यामध्ये full stop, comma, question mark, hash sign, special function keys किंवा स्पेशल जे सिम्बॉल्स आहे ते चालत नाही. फक्त एवढेच सिम्बॉल्स, काय मीन अंडरस्कोर चालेल, लेटर्स आणि डिजिट. काही नावं दिले बघा. व्हेरिएबलचं नाव मी सरळ फक्त ए लिहिलेलं आहे, तर तुम्ही अनिलसुद्धा व्हेरिएबलचं नाव लिहू शकता, अनिल 1 सुद्धा लिहू शकतात, अनिल अंडरस्कोर पाटीलसुद्धा तुम्ही लिहू शकतात. त्यानंतर अजून नियम आहे, it must begin with either letter or underscore. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही त्या व्हेरिएबलला नाव द्याल त्यावेळेला त्याची सुरुवात मात्र लेटर्स किंवा अंडरस्कोरने झाली पाहिजे, either letter or an underscore. आणि अप्पर केस आणि लोअर केसमधले व्हेरिएबल हे केस सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे डिस्टिंक्ट आहे. म्हणजे कारण सी प्रोग्रामिंग ही केस सेन्सिटिव्ह प्रोग्रामिंग, त्यामुळे अप्पर केसमध्ये दिलेला एक व्हेरिएबलचं नाव त्याचा अर्थ आणि लोअर केसमध्ये दिलेल्या व्हेरिएबलचा तोच व्हेरिएबल त्याचा अर्थ वेगवेगळा लागेल, म्हणून तीही काळजी घ्यायची आहे.
व्हेरिएबल कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. Character type of variable, integer type of variable. Character म्हणजे अक्षरं ज्यामध्ये समाविष्ट असतात, अनेक अक्षर म्हणजे ज्याला आपण स्ट्रिंग म्हणतो, शब्द म्हटलं तरी चालेल किंवा एक सिंगल अक्षर म्हटलं तरी चालेल. इंटीजर म्हणजे असा व्हेरिएबलचा हा प्रकार आहे की ज्यामध्ये पूर्णांक संख्या फक्त सेव्ह केली जाते, अंक. त्यानंतर फ्लोट टाईप ऑफ व्हेरिएबल हा असा व्हेरिएबल ज्यामध्ये अपूर्णांक संख्या स्टोअर करण्यासाठी हा व्हेरिएबल वापरला जातो. आणि डबलमध्ये तुम्ही प्रिसिशन जे आहे म्हणजे डॉट 25 लिहिलेलं असेल, मी डॉट मला च्या पुढे 3-4 डिजिट लिहायचे असेल, प्रिसिशन वाढायचं असेल किंवा मला संख्या ही फ्लोटपेक्षाही मोठी लिहायची असेल अपूर्णांकांमध्ये अर्थात, तर मी त्याच्यासाठी डबल नावाचा व्हेरिएबल टाईप घेईल. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे अशी आहे की कॅरेक्टर टाईप ऑफ व्हेरिएबलला फक्त 1 बाईट ऑफ जागा लागते. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला कॅरेक्टर टाईप ऑफ व्हेरिएबल हा साठवाल त्यावेळेला त्याला मेमरी जी खर्च होते ती 1 बाईट. त्याचे एक्झाम्पल दिलेलं कसं लिहिणार, CHAR लिहायचं फॉर कॅरेक्टर, कॅरेक्टर व्हेरिएबलचे नाव, हा कॅरेक्टर व्हेरिएबलचा टाईप आहे. आपण व्हेरिएबल पण पाहतोय, हे व्हेरिएबल आहे, आणि व्हेरिएबलचा टाईप पण पाहतो, हा टाईप आहे. तर कॅरेक्टर टाईप ऑफ व्हेरिएबल आणि व्हेरिएबलचं नाव ए दिला कसा जातो तो, 2-3 व्हेरिएबल द्यायचे, कॉमा बी, पुन्हा कॅरेक्टर कॉमा बी लिहिण्याची गरज नाही. तुम्ही एक वेळा कॅरेक्टर म्हटलं म्हणजे तमाम व्हेरिएबल सगळे कॅरेक्टर म्हणून कंपायलर कन्सिडर करेल. इंटीजर टाईप ऑफ व्हेरिएबलला 2 बाईट जागा लागते. बाईट याचा अर्थ 8 बीट, 8 बीटचा एक बाईट तयार होतो, म्हणजे याला 16 बीट जागा लागते बीट फॉर्ममध्ये. लिहिला कसा जातो, INT, पूर्ण इंटीजर शब्द लिहायचा नाही आहे, हा बघा असं पूर्ण इंटीजर नाही, शॉर्टमध्ये लिहायचं INT आणि तिघे व्हेरिएबल लिहिलेले आहे मी, म्हणजे INT A comma B comma C. Variable जर अनेक असतील तर सेपरेटेड बाय कॉमा, हा सुद्धा रूल आहे. फ्लोट टाईप ऑफ व्हेरिएबल हा 4 बाईटचा आहे, म्हणजे याला 32 बीट जागा लागते. लिहिला कसा आहे बघा, व्हेरिएबलचा प्रकार कुठला फ्लोट आणि व्हेरिएबलचं नाव ए कॉमा बी. मी जाणून बुजून ए कॉमा बी दिलेलं आहे, तुम्ही व्हेरिएबलचं नाव वेगळं पण लिहू शकाल. समजा मला मराठीचे मार्क, हिंदीचे मार्क आणि इंग्रजीचे मार्क द्यायचे, तर मी काय म्हणेल, float Marathi comma Hindi comma English. पण ते मला जास्त शॉर्टमध्ये लिहायचं होतं आणि अनेक प्रोग्राममध्ये तुम्ही व्हेरिएबल जितका शॉर्ट असेल ना तितका अंडरस्टँडिंगला आणि ग्रास्पिंगला सोपा होतो. त्यानंतर डबल टाईप ऑफ व्हेरिएबल आहे, इथे डबल लिहिलं आणि त्यानंतर ते व्हेरिएबलचे नाव. तर हा जो काही प्रकार होता याला आपण व्हेरिएबल म्हटलंय सी प्रोग्रामिंगच्या अंतर्गत. हा व्हेरिएबल नंतर आपण जातोय कीवर्ड्सकडे. हे पण फार महत्त्वाचं आहे की नेमकं keywords काय आहे. तर हे व्हेरिएबलचेच नाव आहे किंवा हे नाव आहे. व्हेरिएबल न म्हणता आपण यांना म्हणूया नाव आहे, टेक्स्ट आहे, वर्ड्स आहे, वर्ड्स. पण हे असे वर्ड्स आहे ज्याला keywords म्हटलेलं आहे. म्हणजे हे असे वर्ड्स की जे वर्ड्स रिझर्व आहे, म्हणजे ह्या वर्ड्सचा व्हेरिएबल म्हणून तुम्ही उपयोग करू शकत नाही सी प्रोग्रामिंगमध्ये. रिझर्व keywords आहे. म्हणजे मी जर म्हटलं INT केस असं जर लिहिलं, म्हणजे मला केस नावाचा व्हेरिएबल, जसं मगाशी म्हटलं ना अनिल किंवा मार्क्स नावाचा व्हेरिएबल, तर मी यम म्हणेल, M1 म्हणेल, m_1 म्हणेल. पण मी जर मार्क्सच्या पुढे, I mean INTच्या पुढे जर CHAR लिहिलं तर चालणार नाही, कारण CHAR हा रिझर्व वर्ड आहे. तो अनेक रिझर्व वर्ड आहे तिथे दिलेलं आहे बघा. 32 keywords आहे सी प्रोग्रामिंगमध्ये: auto, else, long, switch, type def, union, return, character, constant, continue, go to. हे सगळे जे आहेत ना नावं जे असतात, व्हेरिएबल नेम जे दिसतात ना, ते एक रिझर्व वर्ड्स आहे, ते रिझर्व keywords आहेत की ज्याचा वापर आपण ॲज अ व्हेरिएबल म्हणून, ॲज अ जनरल व्हेरिएबल म्हणून घेऊ शकत नाही. The following list show the reserve words in a C. These reserve words may not be use as a constant or variable or any other identifier name. आयडेंटिफायरबद्दल आपण नंतर बोलणारच आहे. हे जे keywords आहे आर those words, म्हणजे आपण आर पण म्हणू याला. कीवर्डला अजून काय म्हणता येईल की असे वर्ड्स आहे की जे कंपायलर, बघा, is already defined by compiler, म्हणजे जे कंपायलरने डिफाईन केलेले, म्हणजे सी प्रोग्रामचा जो कंपायलर आहे त्या कंपायलरमध्ये हे शब्दांचा अर्थ वेगळा सांगितलेला आहे आणि तुम्ही जर ॲज अ डिफाईन म्हणून युजर डिफाईन व्हेरिएबलचं नाव म्हणून जर वापर केला तर तुमचा प्रोग्राम रन होत असताना एरर येईल. तर हे कीवर्डसुद्धा लक्षात ठेवायचं. अनेक प्रोग्रामिंगच्या परीक्षेमध्ये, थेरीमध्ये म्हणा किंवा वायवा प्रॅक्टिकल्समध्ये, वायवामध्ये जनरली पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेजच्या वायवामध्ये विचारले जातात की कीवर्ड्सला keywords का म्हणतात, किंवा याच्या मागे आपण बघितलं की व्हेरिएबलचा अर्थ काय, त्याचे रूल्स काय. तर हा सगळा व्हिडिओ त्या संदर्भात आहे. तर मला असं वाटतं आपल्याला हे लक्षात आलं असेल. मी माझं व्हिडिओ लेक्चर संपवतो. धन्यवाद. Thank you very much.